हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज परत एकदा पुन्हा सुरुवात करते. हरतालिका पूजन, त्याचा मुहूर्त म्हणजे आपली जी उद्या होणारी सहा सप्टेंबरला जी आपली हरतालिकेची पूजा आहे त्याचा मुहूर्त काय आहे, पूजा पूजनाची आपली जी पद्धत, पूजेची जी पद्धत आहे ती कशी आहे, पूजा करताना आपल्याला कोणत्या चुका टाळायच्या आहेत, या चुका आपल्याला करायच्या नाही आहेत, त्या कोणत्या चुका आहेत त्याबद्दल मी थोडंसं बोलणार आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी हरतालिकेचे व्रत हे केले जातं. तर निर्जला व्रत करून विवाहित स्त्रिया आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या आयुष्यासाठी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करतात. तर ह्या वर्षी हरतालिका हरतालिका पूजाचा जो मुहूर्त आहे तो काय असणार आहे ते मी आज, आणि त्याची पद्धत काय असणार आहे, त्या पूजेची पद्धत ते मी तुम्हाला थोडीशी त्याची माहिती मी आज तुम्हाला माझ्या भाषेमध्ये मी आज सांगणार आहे. थोडीशा साध्या भाषेमध्ये मी आज तुम्हाला ते सांगणार आहे. लग्न झालेल्या ज्या महिला, ज्या बायका असतात, ज्या स्त्रिया असतात, त्यांना वर्षातून एकदा हरतालिकेचे व्रत हे करतच असतात. पण हरतालिका व्रत हे विवाहित फक्त लग्न झालेल्या महिलांनीच करायचे असते असे नाही. जर जे लग्न न झालेल्या मुलींनी पण हे करायचे असते, ज्या कुवाऱ्या मुली असतात, कुमारिका असतात, त्यांनीही आपल्याला चांगला नवरा मिळावा म्हणून सुद्धा हे व्रत केले जाते. हरतालिका व्रत केल्यास म्हणजे विवाहित महिलांच्या, ज्या लग्न झालेल्या महिलांच्या इच्छा, सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्यांच्या पतींना दीर्घायुष्य लाभते, म्हणजेच संसारातील सारी विघ्ने हे दूर होतात. तर अ अविवाहित म्हणजे जे कुमारिका असतात, ज्यांची लग्न नाही झालेली आहेत, अशा मुली त्यांना जीवनसाथी, आपल्या आयुष्याचा जो जोडीदार आहे तो चांगला मिळावा म्हणून ते हे हरतालिकेचं व व्रत हे त्या मुली पण करत असतात. तर यावेळी म्हणजेच यावर्षी आपला जो शुक्रवार सहा सप्टेंबर रोजी हरतालिकेचं हे पवित्र शुभ व्रत आलेलं आहे. पंचांगानुसार यावर्षी हे व्रत अतिशय शुभयोगात साजरं होणार आहे. या व्रतामध्ये अन्न पाणी न घेता हे व्रत करतात. पुराणानुसार हे व्रत देवी पार्वतीने भगवान शिवाला वर प्राप्त करण्यासाठी केले होते. म्हणजेच जे भगवान शंकर आहेत, महादेव आहेत, त्यांना आपल्या वर, आपला नवरा आपल्या या पतीच्या स्वरूपात मिळावं, नवऱ्याच्या स्वरूपात त्यांना हे मिळावं म्हणून शिवाला वर म्हणून प्राप्त करण्यासाठी हे व्रत केलं होतं. या दिवशी पूजेसोबतच व्रताची कथाही ऐकली जाते. मान्यतेनुसार विवाहित महिला या दिवशी सोळा शृंगार करतात आणि भगवान शिव आणि देवी पार्वतीची विधिवत पूजा करतात. हरतालिका पूजन मुहूर्त या वर्षीचा उद्या शुक्रवार सहा सप्टेंबर रोजी आहे. तर गुरुवार रात्री पाच सप्टेंबर म्हणजेच आज रात्री पाच सप्टेंबर आज पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांनी तृतीय तिथी सुरू झालेली आहे आणि सहा सप्टेंबर रोजी पहाटे तीन वाजून एक वाजता समाप्त होणार आहे. तर उद्या म्हणजे सहा सप्टेंबर रोजी उद्या तिथी असल्याने या दिवशी उपवास केला जाईल. तर पूजेचा शुभमुहूर्त हा सकाळी सहा वाजून एक मिनिटांनी चालू होईल, तो आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर हरतालिकेची आपल्याला पूजा साहित्य काय असणार आहे? वाळू, बेलपत्र, शमीपत्र, आंब्याची पानं, पांढरी फुलं, वस्त्र, तसंच सोळा झाडांची प्रत्येकी सोळा पानं पूजेसाठी फुलं, तसंच सौभाग्याचं साहित्य म्हणजेच बांगड्या, काजळ, कुंकू, चंदन, तूप, तेल, कापूर, साखर, दूध, मध, दही म्हणजेच पंचामृत, चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, तामण, पळी, पंचपात्र, तसराळ, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, कापूर आरती, हळदी कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन, अक्षदा, उदबत्ती, कापूर, तुपाच्या व तेलाच्या वाती, अत्तरफाया, विड्याची पाने, सुपाऱ्या, बदाम, खारका, नारळ, फळे, खडीसाखर, गूळ, खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र तसेच फणी, आरसा इत्यादी असणार आहेत. तर पूजेची विधी कशी असणार आहे, जी हरतालिका आहे उद्या त्याची विधी कशी असणार आहे? ब्रह्ममुहूर्तावर सकाळी उठून सर्वांनी अंघोळ करायची आहे, स्वच्छ वस्त्रे परिधान करायचे आहेत. चौरंगाच्या चारी कोणांना केळीचे खांब बांधावेत. चौरंगावर वाळूचे शिवलिंग तयार करायचे आहे. डावीकडे थोड्या अक्षदांवर गणेशाचे प्रतीक म्हणून सुपारी ठेवायची आहे. आता प्रथमच श्री गणेशाची आपण पहिल्यांदा पूजा करायची आहे आपल्या सर्वांना. सर्वात अगोदर जर आपण कोणतीही पूजा काहीही आपण करू, देव देवाचं मांडणी असो किंवा आपण घरात लक्ष्मीपूजन असो, कोणतीही आपले व्रत असो, काही असो, सर्वात पहिल्यांदा गणपतीला स्थान आहे. गणपतीची आपल्याला पूजा करायची आणि त्याच्यानंतरच आपण ज्या देवाची पूजा करतो ते त्याच्यानंतरच बाकीच्या देवांची आपल्याला पूजा करण्याचं असं म्हटलं जातं, पूजा करायची असते असं म्हटलं जातं.
तर चौरंगाच्या चारी कोणांना आपल्याला केळीचे खांब बांधायचे आहेत. चौरंगावर ते चौरंग जे आपण मांडतो त्याच्यावर वाळूचे शिवलिंग आपल्याला तयार करायचे आहे. डावीकडे थोड्याच अक्षतांवर गणेशांचे प्रतीक म्हणून सुपारी ठेवायची आहे. गणपतीची मूर्ती विग्रह असेल तुमच्याकडे तर गणपतीची मूर्ती पण आपण ठेवू शकतो. त्यानंतर गणपती महाराज ग गणपती देवाची आपल्याला पूजा करायची आहे गणेशाची. त्याच्यानंतर भगवान शिवाला बेलपत्रासह संपूर्ण पूजा अर्पण करायची आहे. प्रथम गणपती देवाची आणि नंतर शिवशक्तीची आरती करायची आहे. नंतर कथा ऐकायची आहे किंवा आपण पठण करायचं आहे. रात्री जागरण करून पुन्हा गणेशाची आणि भगवान शंकराची आरती करायची आहे. तर आपल्याला हरतालिकेला कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही आहेत. हरतालिकेला या चुका टाळायच्या आहेत. हरतालिकेला या चुका टाळा. त्या कोणत्या आहेत? जर तुम्ही हरतालिका साजरी करत असाल तर त्यात सोळा शृंगारांचे विशेष महत्त्व आहे. हे वैवाहिक जीवनाचे लक्षण मानले जाते. यात सौभाग्याच्या वस्तू आहेत त्या आपल्याला अजिबात विसरायच्या नाही आहेत. हरित हरतालिकेसाठी निर्जला व्रत हे महत्त्वाचे आहे, कारण माता पार्वतीने भगवान शिवाला आपला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी हजारो वर्ष जंगलात तपस तपश्चर्या, जप, ध्यान केलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांची ही इच्छा, माता पार्वतीची जी इच्छा आहे ती माता पार्वतीची इच्छा ही पूर्ण झालेली आहे आणि त्यांना वर म्हणून साक्षात भगवान महादेव मिळालेले आहेत, शिवशंकर महादेव मिळालेले आहेत. त्यामुळे उपवास करताना चुकूनही आपल्याला अन्नग्रहण करायचं नाही आहे. निर्जली आपल्याला उपवास करायचा आहे. निर्जली आपल्याला उपवास करणं शक्य नसेल तर फक्त फळं खा, इतर काहीही खाऊ नका. हरतालिकेचे व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी काळा रंग टाळायचा आहे. काळ्या बांगड्या घालायच्या नाही आहेत, काळे कपडे घालणे टाळाय टाळायचे आहेत. काळा रंग हे अशुभतेचे प्रतीक आहे. या दिवशी महिलांनी चुकूनही घरातील मोठ्यांचा, जे थोर मोठे आपले आजी आजोबा, आई वडील, सासू सासरे किंवा आपले जे आपल्यापेक्षा वयाने मोठे असणारे त्यांना अपशब्द वापरायचे नाही आहेत, त्यांचा अपमान करायचा नाही आहे. शिव्या शाप अशा कोणत्याही गोष्टी आपल्याला त्या दिवशी करायच्या नाही आहेत. कोणतीही बोलताना चुकीचे शब्द आपण त्यांना वापरू नयेत. तर ही आहे पूजाची विधी. हरतालिकेला माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांची म्हणजेच महादेवाची पूजा केली जाते. भाद्रपद महिन्यातील तृतीयेला हरतालिकेचे व्रत आपल्याला हे आपण करतो. तर सहा तारखेला ही हरतालिका आहे आणि या दिवशी आपल्या लग्न झालेल्या महिलांनी, कुमारिका ज्या असतील, जे लग्न न झालेल्या मुली असतील त्यांनी पण आपल्याला चांगला जोडीदार मिळावा, आपल्या नवऱ्यासाठी, आपल्याला आपल्या होणाऱ्या नवऱ्यासाठी हे व्रत करायचे आहे. तर या व्रतात सौभाग्याच्या वस्तूंचे जास्त महत्त्व आहे. हे व्रत ज्या ठिकाणी आपण हे व्रत करत असाल त्या ठिकाणी एखादं तोरण बांधावं, केळीचे खांब वगैरे लावून स्थळ सुशोभित करावं, म्हणजेच इत्र तुम्ही ती जागा कापूर, गोमूत्र वगैरे टाकून स्वच्छ करा आणि तुमची मनोभावे ती पूजा करा. यानंतर कथा वगैरे वाचायची. रात्री आपल्याला जागरण वगैरे करायचं आहे. भगवान शिव शंकर महादेव पार्वती सर्व गणांसह कैलास पर्वतावर अत्यंत पवित्र भूमीवर असलेल्या विशाल वटवृक्षाखाली विराजमान झाले होते. यावेळी माता पार्वतीने आपले दोन्ही हात जोडून भगवान शिवाला विचारले, हे महेश्वर, हे माझे मोठे भाग्य आहे की मला तुमच्यासारखा पती मिळाला आहे. मला सांगा महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत कोणतं आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडली आहे? तर राणी पार्वतीची अशी प्रार्थना ऐकून भगवान शंकर भगवान शंकर महादेव शिवशंकर असे म्हणाले, तू खूप चांगले पुण्य प्राप्त केले ज्यातून मी तुला प्राप्त झालो. ते व्रत भादो महिन्यातील म्हणजेच भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाची तीज म्हणून प्रसिद्ध आहे. हे व्रत जसं नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे हे मी तुला सांगतो. पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर हरतालिका हे व्रत केलंस आणि त्याच पुण्याचं त्याच पुण्यानं तू मला ही प्राप्त झाली आहे, असं भगवान शिवशंकर भगवान महादेव माता पार्वतीला असं म्हणतात. लहानपणापासून मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलं. चौसष्ट वर्षे तर झाडाची पिकलेली पानं खाल्ली. थंडी, पाऊस, ऊन या तिन्ही ऋतूत हे तप केले, दुःख सहन केलेस. तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी असं त्या त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. तू विष्णूला द्या ती विष्णूला द्यावी, तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे, म्हणून मी इथं आलो आहे, असं सांगितलं. हिमालय राजा हिमालय राजा म्हणाला, महाराज, हे माझे सौभाग्य आहे की माझी कन्या भगवान विष्णूंनी स्वीकारली आहे आणि मी नक्कीच माझी कन्या देईन, असे आश्वासन दिल्यावर नारदजींनी वैकुंठाला गेले आणि हे ऐकून तुला खूप वाईट वाटले आणि तू तुझ्या मैत्रिणीकडे गेलीस आणि तुझा शोक पाहून ती म्हणाली, देवी, मी तुला अशा गुहेत तपश्चर्यासाठी घेऊन जाईन तिथे महाराज हिमालयात हिमालयालाही सापडणार नाहीत. असे बोलून उमा तिच्या मैत्रिणीसह हिमालयाच्या खोल गुहेत अंतर्धान पावली. महाराज हिमालयात घाबरले महाराज हिमालय घाबरले आणि पार्वतीला शोधत ते विलाप करू लागले. तू तुझ्या मैत्रिणीसोबत त्या गुहेत अन्न पाण्याशिवाय माझे व्रत सुरू केलेस. नदीच्या वाळूने शिवलिंग बनवले आणि विविध फुलांनी त्याची पूजा केली. तो दिवस भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी, हस्त नक्षत्र होता. तुझ्या उपासनेने माझे सिंहासन हलले आणि मी तुझ्यासमोर आलो. तुला दर्शन दिलं, तुझी इच्छा विचारू लागलो.
हे ऐकून तू मला सर्व हकीकत सांगितली. तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही असे सांगितले. ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. त्यानंतर वाळूच्या मूर्तीचे तू नदीत विसर्जन केले. तिथे नदीच्या काठावर तुमचे नगरवासी महाराज हिमालयसोबत होते. ते तुम्हाला भेटले आणि रडायला लागले. तुझे तिथे येण्याचे कारण विचारले. मग तू तिथे येण्याचं कारण विचारले. मग तू सर्व झालेली हकीकत वडिलांना सांगितलीस. पुढं त्यांनी मला द्या मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घरी घेऊन घरी गेला. मग त्यांनी काही चांगला मुहूर्त पाहून माझ्याशी विवाह लावून दिला. ही साठा उत्तराची कहाणी. पांचा उत्तरी देवा ब्राह्मणाचे द्वारी, गाईचे गोठी पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. पार्वती यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसह विवाह केला. हर म्हणजे अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेले होते, जिथे त्यांनी महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले. त्यामुळे या व्रताला हरतालिका असे म्हटले जाते. काय सुंदर कहाणी आहे, खूप छान. ऐकून सुद्धा खूप असं प्रसन्न वाटतं, अंगावर शहारे येतील. अशी तपश्चर्या आजकाल होऊ होईल का नाही हे पण मी सांगू शकत नाही. आजकाल अशा विधी, अशा गोष्टी माणूस एवढे वर्ष बिना अन्न पाण्याचं राहील किंवा फक्त झाडांची पाने फळे खाऊन माणूस जिवंत राहील शक्य नाही आहे. पण खरंच देवी पार्वतीने ह्या गोष्टी केलेल्या आहेत. खूप छान, खूप मन प्रसन्न झालं. ही कथा जी हरतालिकेची ही कथा आहे ती किती सुंदर आहे. आत्मा असा तृप्त झाला ऐकूनच. एवढं छान या कथेचं वैशिष्ट्य आहे. म्हणूनच उद्याची जी हरतालिका आहे ती खूप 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 सौभाग्यवती आणि ज्या कुमारिका आहेत त्यांच्यासाठी खूप लाभदायक आहे. आपल्या आयुष्यात येणारा जो जोडीदार आहे तो म्हणजे आपले आपला नवरा, आपला जोडीदार, आपला सहज, आपला सोबती, ह्या अशा सोबती आपले हे असा चांगला आपल्याला सोबती मिळावा असंच आपल्याला वाटत असेल तर नक्कीच या हरतालिकेचा उपवास कुमारिकांनी आणि आपल्या महिलांनी, स्त्रियांनी नक्की करावा हीच मी आशा करते. व्हिडिओ आवडला, कथा आवडली तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.